सर्व महिलांना प्रोत्साहन देण्याचं, पुरस्कार देण्याचं, त्यांच्या विविध कलागुणांना संधी देण्याचं काम केलं. मग बचत गट असतील, त्यांनी केलेली पाक स्पर्धा असेल किंवा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू असेल. सालाबादप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिका ज्यावेळी मी पंच्याण्णवला होतो त्यावेळेपासूनच महिलांना प्रोत्साहन द्यायचं पालिका काम करते. त्यामुळे महानगरपालिकेला मी मनापासून धन्यवाद देते की असंच महिलांना पुढे आणण्याचं काम आपण करा. पण एखादी संस्था नवी मुंबईत चांगलं काम करत असेल तर ती एखाद्या महिला पुढारीची असेल म्हणून तिला पारितोषिक द्यायचं नाही का? ज्या महिला संस्था काम करतात त्यांना सुद्धा समान न्याय दिला गेला पाहिजे. मी आताच आयुक्तांना बोलली, मी पूर्वी नेहमीच गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेच्या माध्यमातून आम्ही नेहमीच हेल्थ चेकअप कॅम्प आहे. पूर्वी पोलिओ द्यायला कोण नसायचं तर आम्ही स्वतः नगरसेविका आणि आमच्या संस्था मिळून आम्ही काम करायचो. संस्थेतल्या महिला काम करायचो, आम्हाला सर्टिफिकेट द्यायची पालिका. आम्ही अनेक उपक्रम महानगरपालिकेचे सुरुवातीला आम्ही राबवले, आता पालिका राब राबवते हे सगळे उपक्रम. पण आमची संस्था हे उपक्रम पूर्वीपासून राबवते. आज अठ्ठावीस वर्ष झाले आमच्या संस्थेला. विविध क्षेत्रात कलागुणामध्ये अनेक लोकांना आम्ही तयार केलं, कलाकार निर्माण केले. पण आमच्या संस्थेला ज्यावेळी आम्ही पुरस्कारासाठी फाईल द्यायचं होतं, एक लोकप्रतिनिधीची फाईल म्हणून नेहमीच डावललं गेलं. आणि मला नाही वाटत आजपर्यंत माझ्या संस्थेला कधी महानगरपालिकेने कुठलं पारितोषिक दिलं. असो, आम्ही काय आम्हाला खेद वाटत नाही, पण आम्ही एक सावित्रीबाई फुलेंचा आज कार्यक्रम आहे म्हणून माझं मी मन आपल्यासमोर उघड केलेलं आहे की एखादी लोकप्रतिनिधी महिला काम करत असेल तर तिचं काम करायचंच नाही का? आणि म्हणून सावित्रीबाईंनी जो संघर्ष केला तो संघर्ष आजही आमच्या जीवनात सुरू आहे असं मला आज सांगावंसं वाटतं.
नवी मुंबई महापालिकेच्या वतीने आयोजित विशेष कार्यक्रम प्रसंगी सर्वप्रथम सावित्रीबाईंच्या प्रेरणादायी स्मृतींना अभिवादन करतो. ते वनमंत्री आणि आपल्या विभागाचे इथले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी माननीय गणेशजी नाईक, आपल्या विभागाच्या दुसऱ्या लोकप्रतिनिधी माननीय मंदाताई म्हात्रे, माझे सहकारी सुनील पवार, शिरीषजी अरदवाड, मुंबई महानगरपालिकेच्या मार्फत जी महिलांच्या बाबत जी आपण कार्य करतो आणि ह्या महिलांचा आपण फक्त महिला महिला म्हणून राहत नाही, तर त्यांच्या सामाजिक जीवनामधला स्तर उंचावणे, त्यांचा शिक्षणातला स्तर उंचावणे, त्यांचा आर्थिक स्तर उंचावणे याच्यासाठी जवळजवळ विविध पंचवीस योजना आपण महानगरपालिकेमार्फत चालवतो.
आणि शिक्षणापासून सुरुवात केल्यानंतर आपण शिष्यवृत्तीपासून सुरुवात करतो. मुलींचं मोफत शिक्षणाची योजना आपण पूर्ण राबवतो आणि त्यांच्यासाठी मुलांना लागणारे, मुलींना लागणारे गणवेश असतील, साहित्य असतील, या सगळ्याच गोष्टी आपण पुरवत असतो. आपल्याकडे राज्यामध्ये मिड डे मील ही स्कीम फक्त काही घटकापर्यंत आहे, पण आपण सगळ्या वर्गांपर्यंत हे मध्यान्ह भोजन सुद्धा आपण पोहोचवतो. आणि याचं विशेष करून जो लाभ होतो तो आपल्याला ज्या मुली आहेत, जे बाकीचे सामान्य कुटुंबातली जी नागरिक आहेत त्यांना होतो. आणि कारण काय असतं की कौटुंबिक जबाबदारी वाढली की सगळ्यात पहिल्यांदा ज्याचे कॉम्प्रोमाइज होतं ते मुलींचे शिक्षण. म्हणजे मुलगा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत पाठवतील आणि मुलींच्या शिक्षणासाठी आपल्या महानगरपालिकेच्या शाळेला पाठवतील, हा एक सर्वसामान्य कुटुंबांचा कल असतो. आणि मुलींचे शिक्षण सुद्धा दर्जेदार असलं पाहिजे, त्यालाही तेवढ्याच दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी महानगरपालिका बांधील आहे. आपण त्याच्यामध्ये अनेक अनेक उपक्रम याच्यामध्ये घेतो आणि मला खात्री आहे की ज्या अठ्याहत्तर शाळा आहेत त्या अठ्याहत्तर शाळांमधून दर्जेदार शिक्षण जो आपण आज सावित्रीबाई फुलेंची जयंती ज्याच्यामुळे खरा समाजाचा आणि महिलांचा विकास आपण करू शकलो, ते शिक्षण चांगलं दर्जेदार देण्याचं महानगरपालिका निश्चितपणे आपल्या बरोबर राहणार आहे. सावित्रीबाईंचा आपल्याला त्यांचं कार्य कौशल्य हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, मी त्याचं रिपिटेशन करणार नाही. पण ज्यावेळेस शिक्षण हे सर्वांसाठी खुलं नव्हतं, शिक्षणाच्या अत्यंत अपुऱ्या सोयी, मी म्हणेल सोयी नसल्यासारखीची वेळ असताना ज्योतिबा रावांनी त्यांच्या पत्नींनाच शिक्षिका तयार केलं आणि घरामधून भिडेवाड्यापासून एक जानेवारीला शाळा सुरू केली. हे जे आहे ते आपण काल एक जानेवारीचा साजरा केला. फक्त शाळा सुरू करून राहिले नाही तर त्याच्या पुढे जाऊन समाजकार्य करण्यासाठी सुद्धा त्यांनी अनेक उपक्रम केले, जे सामाजिक सेवा मंडळ महिला एक तयार केलं आणि त्याच्यामार्फत महिला सेवा मंडळामार्फत सुद्धा त्यांनी समाजकार्य केलं. त्यांनी काव्य फुले आणि दुसरं जर आपण बावनकशी सुबोध रत्नकार आणि महात्मा ज्योतिबांची भाषणं असे त्यांनी पुस्तकं सुद्धा लिहिलं. म्हणजे फक्त शिक्षण घेतलं आणि मी थांबले असं न करता माझ्या शिक्षणाचा मी समाजासाठी कसा वापर करणार आहे तो तो सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. कारण आपण जे ज्ञान ग्रहण केलं त्या ज्ञानाचा उपयोग आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी आणि पर्यायाने आपल्या देशासाठी आपण कशा पद्धतीने करतो याच्यावर सगळ्यांचं आपण जे यशस्वीता आहे ती अवलंबून राहते. आणि ही यशस्वीता आपल्याला जर पुढे न्यायची असेल तर त्याच्यासाठी जे नेतृत्व गुण आहेत, कौशल्य विकास याच्यामधून झाले पाहिजे. त्यामुळे आपण विविध स्पर्धांचं सुद्धा याच्यामध्ये आयोजन करतो. त्या स्पर्धा घेण्याचं निमित्त एवढंच असतं की ही जे आपले सुप्त कलागुण आहेत या सुप्त कलागुणांना कुठेतरी एक स्टेज मिळावं, या स्टेज मार्फत आपण समाजापुढे यावं, हाच दृष्टिकोन ठेवून महानगर महानगरपालिका आपल्यामध्ये आपल्यासाठी काम करतात.
अजून एक सर आपल्याला ज्ञात आहे की आपण पूर्वी जर बघितलं तर आपल्याकडे साथीचे रोग यायचे, परंतु त्याच्यावर मोठ्या प्रमाणात लसीकरण आलं, मोठ्या प्रमाणात ते जे जैविक प्रतिबंधक जे उपाय आहेत, अँटीबायोटिक्स आले आणि त्याच्यामुळे त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात आळा बसला. पण आज जर बघितलं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा जो आजार आहे एक नंबरचा तो आहे हार्ट अटॅक, जे मृत्यूचं जर कारण आहे. दुसरा आहे होणारे कॅन्सर, आणि हा जो दोन नंबरचा आजार आहे त्याच्यामध्ये विशेषतः महिलांमध्ये होणारे जे आजार आहे त्याचं निदान लवकर होत नाही आणि हे निदान लवकर व्हावं म्हणून आपण सर महानगरपालिकेच्या सर्व रुग्णालयांमध्ये कॅन्सर स्क्रीनिंग सेंटर सुरू केले. त्याच्यामुळे की आपण फक्त एवढंच राहणार नाही, ह्या कॅन्सर स्क्रीनिंगमधून आपल्याला अनेक महिलांसाठी जे आजार दडून राहिलेले आहे त्याचं निदान झालेलं नाही ते वेळीच निदान होईल. आणि महानगरपालिकेच्या आपण एक दहा बेडचं केमोथेरपीचं वार्ड पण सुरू केलं आहे आणि याच्यासाठी आपण टाटा हॉस्पिटलची मदत आपण याच्यामध्ये घेतोय. याच्यामुळे मला निश्चित खात्री आहे की आरोग्याच्या सुविधेमध्ये खूप मोठी भर पडेल. आपण माता बाल रुग्णालय जे आहे ते आपण वेगवेगळ्या विभागांमध्ये चालू करतोय. तिथे महिलांसाठीचे आणि लहान बालकांसाठी खूप चांगल्या पद्धतीचे उपचार हे उपलब्ध होतील आणि हे खाजगी रुग्णालयापेक्षाही चांगले दर्जाचे उपचार आपल्या महानगरपालिकेमार्फत मिळत जातील याची मला निश्चितपणे खात्री आहे.
कारभारी नाही म्हणू शकत आज. क्या बात है मावशी.